भाऊ, उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी तुम्ही चालला, एवढ्या मोठ्या संख्येने सहभाग आहे, काय त्याच्या भावना काय आहे?
नाही, लोक आता जागृत झाले. लोकांच्या भावना म्हणजे एखादा काम करणारा माणूस या ठिकाणी या प्रभागात निवडून यावा, पाण्याची समस्या त्यांना दारोदारी नळ मिळावे, कचरा समस्या, लाईटीची समस्या, इथे लोक तेवढ्या मोठ्या प्रमाणात पण लाईट डिम येते, त्या डीपीचा प्रश्न मार्गी लावायचा लोकांना. हे कालांतराने 10-15 वर्षाला प्रश्न असेच पेंडिंग आहेत. इथून मागा जे उमेदवार किंवा जे नेते असेल ते येऊन गेले, आश्वासन देऊन गेले, फक्त लोकांना मतदान मागितलं, मतदान करून घेतलं, त्याच्यानंतर परत फिरकलेलं नाही. आपल्याला बदल घडवायचा त्याच्याकरता चालला खटाटोप. आणि ही जनता काही पैसे देऊन आलेला नाही, ही घराघरातून संतोष हरपळे निवडून यावा म्हणून हे बाहेर पडलेली जनता आहे आणि त्याच्याकरता हे एवढी लोक आपल्या मागे आहेत.
काय वाटतं एवढी जनता बघून तुमच्या भावना काय आहे त्या?
भावना काय, मी भावनांचा काय सांगायचं आता, लोकांचा एवढा मोठा प्रतिसाद मिळतो, एवढा पाठिंबा मिळतो, त्याच्यातच मन खुश आहे आपलं. बाकी नाही.
विजन काय ठेवलं?
म्हणजे नाही, संकेत विहार पावराचा बाग ह्याचा काय पलट करायचा हा एकच आहे, बाकी काय नाही. लोकांच्या दारोदारी म्हणजे लोकांच्या घरात पिण्याच्या पाण्याचं कनेक्शन एवढी एकच आमची माफक अपेक्षा आहे आणि ती आपण निवडून आल्यानंतर पूर्ण करणार. ही
आव्हान काय करता लोकांना, जनतेला आव्हान काय करताय?
जनतेला आव्हान करायचा ते वेळ आलेला नाही.
आपल्या मतदारसंघाला आव्हान काय करताय?
सोशल मीडियामुळे जनता एवढी पुढे गेलेली आहे, लोकांच्या दारात जाऊन लोकांना सांगायला लागत नाही मला मतदान करा. लोक काम बघून तुम्हाला मतदान करतात. आणि आम्ही गेले 5 वर्षाला या ठिकाणी काम करतोय, लोकांच्या घराघरात जाऊन काम करतोय. लोक याची पोच पावती म्हणून मला निवडून देतील याची मला खात्री आहे.